नमस्कार मित्रांनो, मी स्वामी भक्त सिद्धार्थ माझ्या youtube चॅनलवरती तुमचं मी सहर्ष स्वागत करत आहे. बघा, घरात पाऊल ठेवच्या आधीच ह्या कुत्र्यांचो किलेस सुरू झालो. बघा, दाखवते तुमका कुत्रे किती आहेत ते. काय रे, तुमका झाला तरी काय, कशाक ओरडतास, वेळ जायत नाही काय? बघा मंडळी, कोकणातला मातीचा घर किती सुंदर असा बघा. असा घर तुमका आता कधी शोधून पण सापडायचा नाही. शेणान सारवलेली जमीन बघा, किती सुंदर वाटता. माका वाटता ह्यांचो किलेस का अजून 2 दिवस तरी थांबायचो नाही. एंट्री किती दमदार असा बघा, पूर्ण मातीचा. वरचो माळो बघा, लाकडी आहे पूर्ण. असा जा पाटी चित्र काढलेला असताना त्याच्या ठाई चतुर्थीक गणपती बाप्पा आमचे बसतात. जुन्या घराची व्हिडिओ दाखवायची आहे, त्यामुळे मी ह्या बघा किचन रूम, जुना किचन रूम. ही चूल, जुन्या काळातील चूल बघा. लाकडाचं ठिकाण बघा काय असतात ना. ही बारी, बाहेरचा दृश्य बघा किती मस्त. जरा थांबा, दाखवतो एक मिनिट. हे बघा, लाकडा पण दिसतात फार. ह्यो कोकणचो खजिनो. वरचा छप्पर बघा नळ्यांचा वगैरे, किती छान वाटतं बघा. ही खुटी जुन्या काळातील. पाठचा काय बॅकग्राऊंड म्युझिक काय थांबत नाही बघा. आता आपण पाठीमागे जाऊया, त्याच्या आधी ही एक रूम बघूया. देवारो बघा, जर थांबा थोडी लाईट पेटवते, काळोख हा. ह्यो जुन्यातलो देवारो, पूर्वीच्या काळी असे देवारे असायचे.
ह्या जा सामान हा ता रोजच्या वापरातला नसल्यामुळे त्या एका खोलीत ठेवतो. मित्रांनो, ह्यो माझो मित्र गोटलो गुडगुडा सोलता. नारळ वेगळो आणि गुडगुडा वेगळो. गुडगुडा असताना ह्या सुक्या जेवणाक वापरतात आणि जा ओला खोबरा असता ता डाळी बिळीक वापरतात. आता अजून पण असा म्हणाक नको, गेले ते दिवस रवले त्या आठवणी. कारण ह्या एवढा सगळा दिसता बघा तुमका. अजून हा ता काही ठिकाणी कोकणातली लोकांनी ठेवल्यानी हा. ह्या बघा पाटल्यादार. पाटल्यादार म्हणजे न्हाणी, कोकणातली न्हाणी. त्या तपील. ही सळप्याची लाकडा वगैरे. पहिल्या काळी कसं असायचं माहिती आहे? जेव्हा आग घालायचं आणि त्यातली राख राहायची ना, ती सगळी मिळून ना ह्या जा असा ना ह्याच्यात आम्ही टाकायचो आणि ह्या आम्ही खतासाठी वापरायचो. म्हणजे शेती केली ना तर ही त्याच्यात राख आम्ही टाकायचो. थोडासा बाहेर जाऊया. ही जी गोल बावडीसारखी दिसता ना ती गोबर गॅससाठी बनवलेली होती. आता तो गोबर गॅस काढला गेलो आणि ह्या पण बुजवला गेला. बघा, जुन्या लोकांनी स्वतःच बांधलेली घरा किती अजून पण भक्कम असत. दगड बघा, बाजूक ठेवलेले आहेत ना हे दगड, ह्याच्यामुळे घर अजून पण भक्कम असा. वय बघा, आडो भारीचा. आता आम्ही जातो कुडोपीक पार्टेक. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत बाय बाय.